कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
सर, आपण लाईव्ह असणार होता.
ओ, अ, मला वाटलं मध्ये मध्ये ब्रेक मिळेल.
नाही सर, सॉरी. ॲक्च्युली एकदा इंटरव्ह्यू सुरू झाला ना की लोकांचे कमेंट्स पण चालू होतात आणि लोक जगभरातून कुठूनही जॉईन होतील.
हे बापरे.
अरे मग चांगलं आहे की. अरे आमचा आकाश बोलण्यात ऐकत नाही, बोलायला लागला की चार बोलतो एकदम.
हो, आणि आकाश, एक चांगलं होईल, त्यांना तुझा इंटरव्ह्यू आवडला ना तर आपल्याला परदेशातले क्लायंट मिळतील.
हा.
दादा, you got this. चांग छान बोलशील तू.
Yes.
By the way, interview चालू असताना घरातले पण लोकांचे रिस्पॉन्स पाहू शकतात. हा, आमचं चॅनल ऑनच आहे, तुम्ही पाहू शकता.
हो, अरे दुसरं मोबाईल जरा बघ ते करून.
अरे हो, हा. ठीक, आपण पण बघूया त्याचं कसं कौतुक होतंय ते.
हा, बघ.
बाबा, व- वसुंधरा कुठे राहिलेत?
अब्बा. वसुंधरा,
हे घ्या. All the best.
Missus Thakur, तुम्ही पण बसा ना, म्हणजे मला तुम्हाला पण एकत्र प्रश्न विचारता येतील.
हिचं काय मध्ये मध्ये?
त्याची बायको आहे ती. तर माझी मुलाखत असती तर तू पण बसलीच असतीस की बाजूला.
Rolling camera. नमस्कार मंडळी, या कार्यक्रमात आम्ही बिझनेसमधल्या काही अत्यंत इन्फ्लुएन्शियल मराठी माणसांना तुमच्या समोर आणतो. तर आज आपल्या बरोबर आहेत संस्कृती इव्हेंट या कंपनीचे फाउंडर मिस्टर आकाश ठाकूर आणि त्यांच्या पत्नी Missus Vasundhara Thakur. Welcome to the show sir.
धन्यवाद.
मला तुम्हाला सगळ्यात आधी हे विचारायचं आहे की तुम्ही या क्षेत्रात यायचं कसं ठरवलं?
वेल, असं म्हणता येईल की मी लहानपणापासून याच वातावरणात वाढलोय. ॲक्च्युली हा व्यवसाय माझ्या बाबांनी सुरू केला आणि मग त्यांच्याकडून हा वारसा आम्हाला मिळाला आणि मग तो पुढे अजून समृद्ध करण्याची जबाबदारी मी आणि माझ्या दोन भावांनीच, म्हणजे भास्कर दादा आणि अखिल, आम्ही घेतली. अ, मी कॉलेजमध्ये होतो ना तेव्हा संस्कृती इव्हेंट्स ही संकल्पना मला सुचली आणि मग सगळ्यांची मला साथ मिळाली आणि म्हणूनच इथपर्यंत पोहोचलोय. माझ्या संपूर्ण कुटुंबाने माझ्या स्वप्नासाठी स्वतःला वाहून घेतलं, खास करून माझ्या बायको बायको.
अ, कोणत्या बायकोने?
सॉरी,
I mean हे तुमचं दुसरं लग्न आहे आणि आत्ता तुम्ही तुमच्या पहिल्या बायकोबद्दल बोलत होतात, राईट? कारण अ, त्यांनीच तर हा सगळा प्रवास बघितलाय ना.
खरं तर मी आता वसुंधरांबद्दलच बोलत होतो, पण तुमचं बरोबर आहे. माझ्या यशामध्ये इरावतीचा सिंहाचा वाटा आहे आणि ते मी कधीच अमान्य करू शकत नाही.
तुमचा खरंच खूप मोठेपण आहे सर. तुमच्या दुसऱ्या बायकोला
वसुंधरा, वसुंधरा नाव आहे यांचं.
वसुंधरांना तुम्ही इतका मान देताय, विशेषतः त्या कुप्रसिद्ध केस नंतर. त्यांना तुमच्या हल्ला करण्याच्या आरोपाखाली अटक झाली होती.
ते आरोप खोटे होते आणि कोर्टाने त्यांची निर्दोष सुटका केली, हेही माहिती असेल तुम्हाला.
ऑफकोर्स, पण त्या काळात अशाही अफवा उठत होत्या की वसुंधरा मॅमनी तुम्हाला फसवून तुमच्याशी लग्न केलंय.
तुम्हीच अफवा म्हणालात ना, त्या अफवाच होत्या. आणि कुठल्या गोष्टींवरती विश्वास ठेवायचा हे ज्यांनी त्यांनी ठरवावं.
मला अ, वसुंधरा मॅमला एक प्रश्न विचारायचा आहे.
बोला.
तुमचं पण हे दुसरं लग्न आहे, राईट? आणि तुम्हाला एक दहा वर्षांचा मुलगा सुद्धा आहे.
नाही, मला तीन मुलं आहेत. माझ्या दोन मुली आहेत, त्या सात वर्षाच्या आहेत आणि माझा मुलगा दहा वर्षाचा.
अ, ब- हो हो, मला तेच म्हणायचं होतं. अ, पण तुमचा पहिला नवरा तुरुंगात आहे, राईट?
हो, माझा छळ केल्याबद्दल तुरुंगामध्ये शिक्षा भोगतोय तो.
बाप रे, हा तर खूपच गंभीर आरोप आहे. मग तर आकाश सरांना तर सांभाळूनच राहायला पाहिजे, नाही का?
मॅम, तुमचा रोख नक्की कुठे आहे मला कळत नाही, पण आकाशरावांमध्ये आणि माझ्या पहिल्या नवऱ्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आकाशराव माझा खूप आदर करतात, माणसांना माणसांसारखं वागवतात आणि आणि असा नवरा मिळाल्याबद्दल मी मी देवाचे आभार मानते.
एवढा सक्सेसफुल नवरा मिळाल्यावर कोणीही देवाचे आभारच मानेल ना.
बघितलंस कसे वाबाडे निघतात ते?
मला एक कानाखाली मारली ना, आता शंभर कानाखाली खाल्ल्याचा फील येत असेल.
हम्म, बघ काय होतंय पुढे ते बघूया.
अरे काय विचित्र कमेंट्स यायला लागल्या.
फालतूपणा आहे हा. त्यांचं लपड होतं काय काही का विचारतात? ही विचारण्याची गोष्ट आहे का?
मी हा इंटरव्ह्यू थांबवू का?
नाही नको बाबा, ते योग्य नाही वाटणार. आकाश करेल हँडल.
मला वाटलंच होतं हे असं काहीतरी होणार. नेहमी या वसुंधरेमुळे आकाशला खाली मान घालावी लागते.
एनिवे, पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. आकाश सर, तुमच्या दुसऱ्या लग्नामध्ये एवढा कॉन्ट्रोवर्सीज झालाय, त्याचा बिझनेसच्या रेप्युटेशनवरती परिणाम तर झालाच असेल ना? तरी तुम्ही वसुंधरा मॅमना तुमच्या पहिल्या बायकोपेक्षा जास्त क्रेडिट देता?
अगदी छान प्रश्न आहे हा, करेक्ट आहे. खरं क्रेडिट इरावतीलाच द्यायला पाहिजे. वसुंधरा काय आत्ताच आली. अहो एक वर्ष.
सॉरी मॅडम, सॉरी, पण हा ना लाईव्ह शो आहे, असं मध्ये नाही बोलता येणार तुम्हाला.
नाही नाही, पण मी खूप
अगं, थांब ना, सांगितलं ना बोलता नाही येणार म्हणून, शांत राहा.
मला असं वाटतं मी इथून उठलेलंच बरं.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.